राहिली. वाटेत ती यमाला सांगते की तुम्ही साक्षात सूर्याचे पुत्र आहात. स्वधर्माने तुम्ही प्रजा चालवता, म्हणून तुम्ही धर्मराज ओळखले जाता. हे शुभवचन ऐकून यमराज संतुष्ट झाले व तिला सत्यवानाच्या प्राणाशिवाय चौथा वर मागण्यास सांगितला. तेव्हा सावित्रीने सत्यवानाला 100 पुत्र व्हावेत व पतिकुळ वृद्धिंगत व्हावे असा वर मागितला व सावित्री यमराजांच्या मागे जाऊ लागली. वाटेत तिने यमराजांना साधूंच्या वृत्तीविषयी, सत्पुरुषांच्या गुणांविषयी, त्यांच्या परोपकारांविषयी सांगितली. यमराजांनी तिच्या ह्या बोलण्याने संतुष्ट होऊन एक अप्रतिम वर तिला मागायला सांगितला. तेव्हा सावित्री म्हणाली की मला स्वर्गसुख नको, पतीशिवाय मला कशातच सुख मिळणार नाही. तुझे वचन खरे ठरण्यासाठी सत्यवानाला 100 पुत्र होण्यासाठी त्यांचे प्राण परत कर. शेवटी यमराजांनी सत्यवानाचे प्राण परत केले.